नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळ होत आहे मित्रांनो. सूर्यदेव आता मावळाच्या मावळाल्यात मित्रांनो. पक्ष्यांचा बी आवाज आहे मित्रांनो. आता आपण बी म्हशी चारीला मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आहे बुंगा मित्रांनो. याला दोरी बांधून खेळत होते मित्रांनो आम्ही लहान असताना. हे बघू शकता, बाह्याचं पाला खाते ते ना. दोन आहेत मित्रांनो ह्या बाह्याच्या झाडं. म्हशीनं हल्ले तर बी पडलं नाही मित्रांनो, असं चारा झाला.